इथे मॅन मॅनेजमेंट आहे, इथे इव्हेंट मॅनेजमेंट आहे, इथे स्ट्रेस मॅनेजमेंट आहे, इथे काही वेट लॉस मॅनेजमेंटही आहे. म्हणजे प्रत्येक जण वेगवेगळ्या भावाने तिथे सामील होतो.
बरोबर.
मग या ठिकाणी जर आम्हाला काही समाजशास्त्र शिकता आलं, अध्यात्मशास्त्र शिकता आलं, मानसशास्त्र शिकता आलं, नीतिशास्त्र शिकता आलं आणि वारीतलं विज्ञानही आम्हाला जर समजलं तर या शिक्षण देणारं यासारखं दुसरं व्यासपीठ नाही. एकाच ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र समजेल, एकाच ठिकाणी तुम्हाला संत समजतील, एकाच ठिकाणी तुम्हाला देव समजेल आणि एकाच ठिकाणी तुम्हाला मानवता समजेल. असं एक मोठं असणारं मानवतेचं व्यासपीठ वारीशिवाय दुसरं कोणतंच नाही असं मला वाटतं. आणि वारी या विषयावर 2018 साली आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये शोध निबंध पण सादर झालेला आहे. याच्यावर आपल्याला वेगळं बोलावं लागेल.
बर बर. वारकरी पंढरपूरला जातात, मात्र तिथला जो रिंगण सोहळा आहे त्या रिंगण सोहळ्याचं विशेष महत्व काय?
हा, आता वारकरी आषाढी वारीच्या निमित्तानं पालखी सोहळ्याबरोबर जातात. आषाढी वारीला ज्यावेळी लोक जातात त्यावेळी संतांबरोबर जातात. सगळ्या बाजूने संत त्या वारीमध्ये असतात. म्हणजे सगळ्यांची भावना अशी आहे की आम्ही संतांबरोबर वारी करतो.
बरोबर.
मग तुम्ही जगद्गुरु तुकोबारायांच्या आणि ज्ञानदेवांच्या दोन्ही सोहळ्यामध्ये रिंगण असतं. जसं तुम्ही इंदापूरला रिंगण आहे, अकलूजला आहे, वाखरीला रिंगण आहे, तसं ह्याही सोहळ्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या बाजीराव विहिरीचं रिंगण आहे, कालचं झालेलं रिंगण तुम्ही पाहिलं असेल. तर या सगळ्या रिंगणांमध्ये काही उभी रिंगणं असतात, काही गोल रिंगण असतात. आता ह्या रिंगण सोहळ्यामध्ये सगळ्या वारकऱ्यांचा भाव पहा कसा असतो. काही गोलाकार पद्धतीने उभे असतात, एकमेकाचे हात पकडून उभे असतात. आणि तो जो अश्व आहे, जगद्गुरु तुकोबारायांचा असेल किंवा विश्वमाऊली ज्ञानदेवांचा असेल, तो अश्व असा गोलाकार पद्धतीने धावतो.
बरोबर.
तो ज्यावेळी तो धावत असतो त्यावेळी ज्ञानदेव तुकारामाचा जयघोष होत असतो. दिंड्यांमधले सगळे वारकरी गोलाकार पद्धतीने उभे असतात. त्यावेळी एक तत्व मला तिथे जाणवतं, ते तत्व आहे समाज मनाचं भान असणार. तिथे आपल्याला समाजशास्त्र पाहायला मिळतं की आपण सारे एक आहोत, आपण सारे एक आहोत, हा एक त्यातला भाव आहे. दुसरा भाव त्यातला आहे की थकून भागून वारकरी ज्यावेळी येतात त्यावेळी ते विश्रांती घेतात आणि त्यांना पुन्हा चैतन्य निर्माण व्हावं. चैतन्य हे भजनामध्ये निर्माण होतं, म्हणून ते चैतन्य जे निर्माण होतं ते चैतन्य निर्माण करणारे रिंगण आहे. हा एक भाव आहे. त्याच्यामधला तिसरा भाव असा आहे की आपण जन्माला आल्यानंतर या चक्रामध्ये आहोत, जन्म मरणाच्या चक्रामध्ये आहोत. इथे मात्र तुम्हाला तोच आनंद घेता आला पाहिजे जो रिंगणामध्ये सगळे आनंद घेतात. म्हणजे संतांच्या सोबतचा आनंद जन्म मरणाच्या चक्रामध्ये आपल्याला घेताना पुन्हा हे रिंगण झाल्यानंतर देवाकडे तुम्हाला जाता आलं पाहिजे, म्हणजे मोक्षाकडे जाता आलं पाहिजे. जीवन जगताना रिंगणाबरोबरच संसार, रिंगण म्हणजे एक प्रकारचा संसार आहे, त्याचबरोबर तुम्हाला पुन्हा देवाच्या मार्गावर जाता आलं पाहिजे. दुसरा रिंगणातला भाव असा आहे की त्या अश्वाबरोबर आमचे माऊली आणि आमचे तुकोबाराय आहेत, असं आमच्या वारकऱ्यांचे भाव आहे. म्हणून ज्यावेळी रिंगण सोहळा अश्वाच्या मागे आमचे विनेकरी, आमच्या तुळशी घेतलेल्या महिला, आमचे वारकरी मोठ्या आनंदानं धावत असतात आणि त्या अश्वाच्या पायाखालची माती आपल्या कपाळी लावतात. तो संतांचा प्रसाद म्हणून लावला जातो.
हो.
त्याचबरोबर तिथे फुगड्या खेळल्या जातात, गायलं जातं, भजन गायले जातात.
हं.
असा एक आनंदाचा रिंगण सोहळा आहे. मला वाटतं हा रिंगण सोहळा म्हणजे समाजशास्त्र, मानसशास्त्र शिकवणारा हा रिंगण सोहळा आहे. माझं तर महाराष्ट्र सरकारला असं एक प्रकारचं आवाहन आहे की हा मानवतेचा उत्सव सामाजिकदृष्ट्या या सगळ्या शाळांना लागू करायला हवा.
हं.
म्हणजे दोन्ही सोहळे ज्यावेळी जातात त्या सोहळ्यातल्या टप्प्यात येणारी जी गावं आहेत त्या गावातल्या सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी, त्या असणाऱ्या समाजात काम करणाऱ्या सगळ्या घटकांसाठी हा सोहळा उत्सव म्हणून साजरा करायला हवा.
हं, हं. हं.
आणि या सोहळ्यामध्ये चालणारे काही अभ्यासक आहेत, काही साधक आहेत, काही वारकरी आहेत, ते महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रांतातून येतात, देशातल्या वेगवेगळ्या राज्यातून येतात, जगातून वेगवेगळ्या देशांमधून येतात. या सगळ्यांच्या त्यांच्या गाठीभेटी होतील, त्यांची सेवा करता येईल.
हं.
इथे मॅन मॅनेजमेंट आहे, इथे इव्हेंट मॅनेजमेंट आहे, इथे स्ट्रेस मॅनेजमेंट आहे, इथे काही वेट लॉस मॅनेजमेंटही आहे. म्हणजे प्रत्येकजण वेगवेगळ्या भावाने तिथे सामील होतो.
बरोबर.
मग या ठिकाणी जर आम्हाला काही समाजशास्त्र शिकता आलं, अध्यात्मशास्त्र शिकता आलं, मानसशास्त्र शिकता आलं, नीतिशास्त्र शिकता आलं आणि वारीतलं विज्ञानही आम्हाला जर समजलं तर या शिक्षण देणारं यासारखं दुसरं व्यासपीठ नाही.
हं.
म्हणून महाराष्ट्र सरकारने हा 15 दिवसाचा एक वेगळ्या प्रकारचा आध्यात्मिक शिक्षण महोत्सव म्हणून साजरा करावा.
हं, हं.
याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सामील करून घ्यावं, त्यांचे संवाद या लोकांबरोबर व्हावेत. मग दिंडी चालक असतील, मालक असतील, वेगवेगळे फडकरी आहेत, गडकरी आहेत, सोहळा प्रमुख आहेत, त्यांना या विद्यार्थ्यांना त्यांच्यामध्ये त्या त्या गावांमध्ये सामील करून घेतलं पाहिजे. आणि हा एक वेगळ्या प्रकारचा अभ्यास, एकाच ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र समजेल, एकाच ठिकाणी तुम्हाला संत समजतील, एकाच ठिकाणी तुम्हाला देव समजेल आणि एकाच ठिकाणी तुम्हाला मानवता समजेल. असं एक मोठं असणारं मानवतेचं व्यासपीठ वारीशिवाय दुसरं कोणतंच नाही असं मला वाटतं. आणि वारी या विषयावर 2018 साली आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये शोध निबंध पण सादर झालेला आहे.
हं, हं.
याच्यावर आपल्याला वेगळं बोलावं लागेल.
बरं, बरं. वारीची खूप वर्षाची परंपरा असताना यामध्ये स्वच्छता आणि आरोग्याविषयी काळजी कशा पद्धतीने घेतली जाते?
आता पूर्वीची जी वारी होती आणि आत्ताची वारी आहे याच्यामध्ये खूप फरक झालेला आहे.
हं.
म्हणजे आता तुम्ही जर पाहिलं, दिवे घाटात माझं ज्यावेळी प्रवचन झालं तर IT Wari, IT दिंडी, आता त्याला AIचं स्वरूप दिलेलं आहे.
हं. हं.
ही सगळी एज्युकेटेड लोक आता त्या वारीमध्ये सुद्धा येतात.
बरं.
पूर्वी मी एका प्रवचनात त्यांना म्हणालो की आपली वारी पंढरपूरपर्यंत गेली पाहिजे, आता ते पंढरपूरपर्यंत सुरू झाली.
हं.
आणि तुम्ही दिवे घाट ओलांडल्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर 1000 इंटेलेक्च्युअल लेवलचे, IT क्षेत्रातली, कॉर्पोरेट क्षेत्रातली लोकं त्या ठिकाणी होती, जिथे माझं प्रवचन झालं.
हं. बरं.
आता त्या लोकांना ते लोक काळजी घेतात.
हं.
पूर्वी एवढ्या सुविधा नव्हत्या, आता आरोग्याच्या दृष्टीने शासन देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लक्ष देत आहे. पूर्वी पाणी स्वच्छ प्यायला नसायचं, आता पाण्याची चांगली सुविधा आहे, अन्नाचीही चांगली सुविधा आहे. आता याच्यामध्ये काही घटना आपल्याला घडलेल्या दिसतात, तर याच्यावर शासनाने थोडंसं अजून लक्ष द्यायला पाहिजे. तिथल्या ॲम्ब्युलन्स, तिथले डॉक्टर्स आणि त्या त्या ठिकाणी लागणारे औषधं ही अधिकरित्या जर उपलब्ध केली आणि जिथे जिथे विसावा आहे, जिथे मुक्काम आहे, त्या मुक्कामाच्या ठिकाणी वारकऱ्यांच्या तपासण्या जर ठेवल्या तर ते शारीरिकदृष्ट्या पण मजबूत राहतील, त्यांना कुठला त्रास होणार नाही.
हं. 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 हं.
आणि जे आम्हाला जेवण मिळतं ते तर ताजं अन्न बनवलं जातं.
हं.
तुम्ही जर पालखी सोहळ्यामध्ये पाहिला, मातीवर बसून लोक जेवतात, त्यांना कुठलाही आजार होत नाही.
हो.
परंतु जे फूड वाटले जातात बाजूचे किंवा जे पॅकिंग फूड दिले जातात याच्यातूनही काही आजार होण्याची शक्यता आहे.
हो. हं. हो.
तर जे वाटप करणाऱ्या मंडळींनाही माझं आव्हान असेल की आपण वारकऱ्यांना ते चांगल्याच प्रतीचं देतात, त्यांची भावना त्याच्यामध्ये चांगलीच असते, पण कधी तेलकट जास्त असतं, कधी तिखट जास्त असतं, त्याचाही त्रास काही वारकऱ्यांना झालेला आहे.
हं. बरोबर. हं. वारकरी होऊ शकतो.
म्हणून जी काही फळं वाटली जातात, जे काही अन्न दिलं जातं तेही चांगल्या प्रतीचं असावं याची एक काळजी घ्यावी.
हं. हं.
जे टँकरने पाणी पुरवठा होतो, तो टँकरने पाणी पुरवठा होताना क्षारयुक्त पाणी आहे का, ते पाणी गढूळ आहे का, त्याच्यामध्ये कुठल्या बॅक्टेरिया आहेत का, याची तपासणी करणारी एखादी यंत्रणा असावी.
हो. हं. हं. बरोबर.
कारण वारकरी तहानलेला असतो, तो पायी चालत असतो, त्याला कुठल्या गोष्टी लागत नाही, पण तहान लागल्यावर तो पाणी पितो, तर ते स्वच्छ पाणी त्याला प्यायला मिळालं, तो नुसता पाण्यावरही वारी करेल.
हं, हं. हं. बरोबर.
म्हणजे तुम्ही पाहिलं दिवे घाटात ज्यावेळी टप्पा असतो एकादशीचा असतो आणि आमच्यासारख्यांचा तर तो फक्त पाण्यावर उपवास असतो.
हं, हं. हं, हं.
म्हणजे आम्ही दुसऱ्या दिवशी 12 नंतर उपवास सोडतो, म्हणजे 48 तासाचा उपवास असतो.
बरं.
काही साधक तर पाणी न पिता तो दिवे घाटाचा टप्पा ओलांडतात, पण आमच्यासारखे पाणी पितात, आम्ही काही खात नाही पण पाणी पितो.
बरं.
त्यावेळी ते स्वच्छ पाणी असावं याची काळजी थोडीशी त्या मदत करणाऱ्या संस्था घेतातच, पण अधिक शासनाने पण घेतली पाहिजे.
बरोबर. हं. हं.
आणि जिथे टॉयलेटच्या सुविधा आहेत त्या अधिक अजून कशा पद्धतीने चांगल्या करता येतील याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
हं. हं, हं.
आणि शासकीय यंत्रणा आणि NGOs यांनी एकत्र आलं पाहिजे या विषयावर, कारण टॉयलेट्स अजूनही अपुरे आहेत, लाखो वारकरी आहेत आणि मग त्यांच्या दृष्टीने ही काळजी घेणं मला वाटतं फार गरजेची आहे.
हं. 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 हं.